आपली की शिंदे समितीला सांगितलं 6 महिने मुदत वाढ द्या आणि 6 महिने मुदत वाढ दिली तर काय?
ओबीसीला धक्का लागत नाही किंवा धक्का न लावता हा शब्द तुम्ही वापरू नका. धक्का न लावता हा शब्द वापरू नका. ओबीसी मधूनच 50% त्यातलं आम्हाला आरक्षण पाहिजे, त्याच्यावरती भूमिका मांडा.
बरोबर बरोबर, ओबीसी मधून द्या.
धक्का न लागता वगैरे आम्ही ऐकून घेणार नाही.
आपण मुळात ऐका ना, नाही, आरक्षणाचं तत्व हे आहे की तुम्ही जर म्हणाल की ओबीसीला धक्का न लागता तुम्ही देऊन बघा बरं कसं देताय. अरे धक्का न लागता देता येते, मी सांगतोय. ओबीसीला धक्का लागणार नाही, याच्यापूर्वी झालंय असं काय करताय तुम्ही, समजून घ्या.
धक्का लागतच नाही.
याच्या ऐका, याच्या पूर्वी भटक्यांना वेगळं, विमुक्तांना वेगळं, धनगराला वेगळं आणि वंजारी समाजाला वेगळं दिलं तर मूळ ओबीसीला धक्का लागला नाही. तसंच आता आपल्याला करता येईल, पण ते पूर्ण समजून घ्या. मी काय सांगतोय तुम्हाला ते समजून घ्या. मी काही वेळ आहे का की धक्का न लागता देता येते म्हणणारा मीच आहे, दुसरं कोण आहे? मलाच विचारा तुम्ही कसं करता येईल. त्यामुळे सरकारने सुद्धा माझी विनंती आहे सरकारला की ते कसं देता येईल हे याचं मी आपल्याला समजून सांगतो, तर प्रयत्न करा तुम्ही. दुसरं, मागच्या वेळेस काय झालं होतं, असंच आपण काहीतरी सगळे सोयरेचा नोटिफिकेशन काढून त्यांच्या हातात दिलं, गुलाल उधळला आणि अक्षरशः म्हणजे त्यांचा पचका झाला. आता असा पचका करू पाहताय का सरकार? खरोखर सरकारची इच्छाशक्ती आहे का? सरकारची इच्छाशक्ती असेल तर आरक्षण देता येईल, सरकारची इच्छाशक्ती नसेल तर सांगून टाका की आम्ही ओबीसीतून देऊ शकत नाही आणि तुम्ही साबार परत यावा, आणि मग ते मराठी त्यांना काय करायचं करतील. एक दोन पैकी एक करा. असं तुम्ही काहीतरी गोलगोल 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 करू नका, असं होणार नाही. आणि जी होण्यासारखी गोष्ट आहे ती का मला समजत.